Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील कोळसा येथील खंडोबा यात्रेची अनेक वर्षांची परंपरा आज देखील कायम आहे. यानिमित्त जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. Hingoli जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात कोळसा येथील खंडोबा यात्रेची अनेक वर्षांची परंपरा आज देखील कायम आहे. खंडोबा यात्रेनिमित्त दर्शनासाठी पंचक्रोशीतील भाविक दूरवरून येत असतात. त्यामुळे यात्रेनिमित्त दरवर्षी जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात येते. या प्रसंगी शंकरपटाचे बक्षीस वितरण करताना गोदावरी फाउंडेशनच्या अध्यक्षा खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई हेमंत पाटील, भास्करराव बेंगाळ, आनंदीताई बेंगाळ, अजित पवार गटाचे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष विकास शिंदे, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, सचिन नाईक यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शंकरपटाचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी गोदावरी फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई हेमंत पाटील विद्याशक्ती प्रसारक मंडळ कोळसा संस्थेला भेट दिली असता भास्करराव बेंगाळ, आनंदीताई बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ यांनी जयश्रीताई यांना देवी अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा देऊन भव्य सत्कार केला. तसेच सचिन नाईक, अशोकराव नाईक, शिवसेना शहराध्यक्ष अजित पवार गटाचे Hingoli जिल्हाध्यक्ष बी डी बांगर यांच्यासह देखील अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जयश्रीताई हेमंत पाटील यांनी संस्थेविषयी माहिती देताना ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना एकाच छताखाली उच्च शिक्षणाच्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या बेंगाळ परिवाराचे कौतुक केले. तसेच खंडोबा यात्रेनिमित्त बेंगाळ कुटुंबियांकडून वर्षानुवर्षे सांस्कृतिक, धार्मिक तसेच मैदानी खेळ, शंकरपट असे कार्यक्रम घेतले जातात, याचे देखील कौतुक करण्यात आले.
विद्याशक्षी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाच्या या शैक्षणिक संकुलास भेट भेट देण्याचा योग आला आणि ग्रामीण भागात इतक्या चांगल्या पद्धतीने शैक्षणिक सुविधा उपलब्ध झाल्या आहे हे बघून खूप आनंद वाटला. खरं म्हणजे Hingoli जिल्ह्याला विकसित करण्यासाठी अशा पद्धतीच्या शैक्षणिक सुविधा प्रत्येक कानाकोपऱ्यात मिळणं गरजेचं आहे आणि सेनगाव तालुक्यामध्ये कोळसा परिसरामध्ये असलेली ही शिक्षण संस्था, या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तब्बल पंधरा विभागांमध्ये शिक्षण दिलं जातं. केवळ प्राथमिकच नव्हे किंवा महाविद्यालय नव्हे तर यासोबतच ए एन एम असेल किंवा मला वाटतं नुकतंच लॉचं पण या ठिकाणी मान्यता येते आहे. तर असे उद्योगप्रवण शिक्षणसुद्धा, रोजगार रोजगाराभिमुख कौशल्याधारित शिक्षणसुद्धा या परिसरामध्ये दिलं जातं. हा एक मनापासून आनंद आहे. बेंगाळ दाम्पत्य आणि या ठिकाणचे प्राचार्य अभिजित यांनी अभिषेक यांनी खूप मेहनतीने त्यांचा सगळा स्टाफ यांचंही मनापासून कौतुक करावं असं वाटतं की या सगळ्या टीमवर्कनी खूप चांगला परिसर या ठिकाणी डेव्हलप केला आहे आणि कौतुकाचं गोष्ट अशी आहे की विद्यार्थ्यांना जाणं येणं ग्रामीण भागातला सगळ्यात मुख्य प्रश्न असतो की जायचं यायचं कसं, तर तीसुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. निश्चितच या परिसरातील या शैक्षणिक सुविधेमुळे सगळ्या नागरिकांना आणि येणाऱ्या पिढीला एक चांगल्या दर्जेदार शिक्षण मिळून चांगला उत्तम नागरिक निर्माण होतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि या प्रसारक मंडळाला खूप खूप शुभेच्छा देते.
प्रतिनिधी Farooq Shaikh, N T V news Marathi, Ahmednagar.